हो, महिला वर्गासाठी खुशखबरची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात सुरुवात झालेली आहे. म्हणजे काय, तर महिलांना किंवा मुलींना दीड हजार रुपये प्रति महिना त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. पण त्याच्यासाठी काही अटी ठेवलेल्या आहेत. मी तुम्हाला महत्त्वाच्या अटी सांगतो. एकवीस ते साठ वर्ष वय पाहिजे. एकवीस ते साठ वर्षाच्या आतल्या महिलांना त्यांनाच मिळणार आहे. दुसरं, जे त्या कुटुंबात राहतात महिला, तर त्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त नको. लक्षात ठेवा, अडीच लाख रुपयांपेक्षा त्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त नको. तर अशा महिलांना दरमहा दीड हजार रुपये जुलै महिन्या या महिन्यापासून मिळणार आहेत. पहा, आता महिलांच्या विषय निघाला तर आपण अशा महिलांबद्दल बोलू. आपण आपल्या घरात कामाला येणाऱ्या किंवा आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या आपण अशा पुष्कळ महिला पाहतो. दुर्दैवाने खरं आहे, त्यांना मराठीसुद्धा लिहिता वाचता येत नाही. वाईट वाटतं, मराठीसुद्धा लिहिता वाचता येत नाही. तर त्यांना अशा योजनांची माहिती सांगणं आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. ओळखा जबाबदारी, सांगा अशा महिलांना. आपल्या घरी कामाला येणार, आपल्या आजूबाजूला पाहणार, कोणी घरात कामाला येतं, कोणी शेतात कामाला येतं, कोणी दुकानावर कामाला लागलेलं असतं, विविध ठिकाणी त्या कामाला जातात आणि मग कष्ट करून आपला संसार चालवत राहतात. तर सांगा त्या यो या योजनेविषयी. त्यांना एखाद्याला आश्चर्य पण वाटेल, कोण आपल्याला दीड हजार रुपये दिल फुक फुकटात. तर त्यांना सांगा ही सरकारची योजना आहे, सरकारने ही योजना सुरुवात केलेली आहे. अजून तुम्हाला पूर्ण माहिती जी आर काढलेला आहे ऑनलाईन, गेले गुगलवर पूर्ण ती माहिती मिळेल, लिहून ठेवा ती माहिती. किंवा बा आपले ग्राहक सेवा केंद्र तहसीलदार कार्यालयाच्या आजूबाजूला किंवा उघडले असतात प्रत्येक गल्ल्यांमध्ये, ते आधार कार्ड खातं उघडून देतात बँकेत, पासपोर्ट बनवून देतात वगैरे. त्यांच्याकडे ज्या ते अजून चांगली माहिती देऊ शकतात आणि ते फॉर्मसुद्धा तो तुम्हाला भरून देऊ शकतात. अजून एक, हे पहा, ज्यांना गरज असेल त्यांनी ज्या योजनांचा लाभ घ्या. नाही तर हे पहा, एखादी मै मी पाहिले आहे अशा परिस्थिती मी स्वतः पाहिल्या आहेत. एखादी महिला असते, ती कष्ट करते, दुर्दैवाने तिच्या पतीला व्यसन लागलेलं असतं कोणतं तरी, आणि तो त्या व्यसनातच राहतो आणि बिचारी बाई कामाला जाऊन घर चालवत राहते. मुलं लहान असतात किंवा शाळेत जाणारी असतात. तर अशा महिलांना प्राथमिकतेने नक्की सांगा, नक्की सांगा, जरूर सांगा अशा महिलांना, पहिले अशा महिलांना सांगा. काही महिलांच्या घरची चांगली परिस्थिती असते, नवरा बायको मुलं सुना सर्वच कामाला जातात, त्यांचे वार्षिक उत्पन्न पुष्कळ होऊन जातं अडीच लाखपेक्षा. तर ज्यांना अधिक गरज आहे त्यांना सांगा. हे बा, प्रामाणिक सरकार योजना देतं, पण प्रामाणिकपणा दाखवणं आपलं कर्तव्य आहे. आपण आपल्या महाराष्ट्राशी, आपल्या देशाशी आपण गद्दारी करू शकत नाही, विचार करू शकत नाही. त्यामुळे ज्या पात्र असतील, मी सांगितलं अशा गरीब महिला ज्यांच्या पतींना व्यसन आहे, कामाला जात नाही किंवा एकदम कमी पगारात कामाला जातात, अशा महिला आपल्याला परिस्थिती दिसते, समजून येते, ती सांगायची गरज नाही. सांगा त्यांना, आपल्या घरात कामाला येणाऱ्या आजूबाजूला का जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त महिलांनी हा शेअर करा, सबस्क्राईब करा. हा विचार चांगला विचार सांगितल्याबद्दल तर शेअर करा आणि योग्य महिलांनी, लाभार्थी महिलांनी याचा लाभ घ्या. जास्तीत जास्त महिलांना हे सांगा. धन्यवाद, काळजी घ्या, शेअर करा, सांगा जास्तीत जास्त महिलांना.